माळ्यांचं दुखणे आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय, ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय, ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय. हे त्यांच्या पोटात दुखतं. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांनी वरील दिला नाही, कुठे दिला नाही. मग आता काय करायचं?
ओबीसी समाजाचं नेतृत्व आता माळ्यांकडून धनगरांकडे जात आहे, त्यामुळं माळी समाजाच्या नेत्यांच्या पोटात दुखतंय अशा प्रकारचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या जोरदार चर्चेत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ओबीसी नेते Lakshman Hake यांच्यावर अनेक स्तरातून जोरदार टीका झाली. मात्र हाके यांनी हा व्हिडिओ आपला नसल्याचा, तो मॉर्फ केला असल्याचा दावा केलाय. या सगळ्या प्रकरणाने महाराष्ट्रातल्या राजकारणात एक नवीन वाद निर्माण केलाय. या वादग्रस्त व्हिडिओमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. माळी आणि धनगर या दोन समाजात वाद लावण्याचा हा नवीन डाव आहे का? Lakshman Hake यांच्यासारख्या ओबीसी नेत्याला जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जातंय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या आपल्या पब्लिक माईकच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लक्ष्मण आणि तुम्ही पाहताय Public Mike. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि तुम्ही नेमका हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. गेले काही दिवस ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर Lakshman Hake हे एक महत्त्वाचं नाव म्हणून समोर आले आहेत. Manoj Jarange Patil आणि त्यांच्या मराठा आरक्षणाला त्यांनी सुरुवातीपासूनच विरोध केलाय. याच पार्श्वभूमीवर बीड येथे झालेल्या एका पत्रकार परिषदेत त्यांनी आम्ही जरांगेंच्या आंदोलनाला काउंटर करण्यासाठी मुंबईत जाऊन ट्रॅफिक जाम करणार नाही असं सुद्धा सांगितलं, कारण आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत असं त्यांनी स्पष्ट केलं. पण या पत्रकार परिषदेनंतर लगेचच त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात ते असं म्हणतायत की आता ओबीसींचं नेतृत्व हे माळी समाजाकडून धनगर समाजाकडे येत आहे आणि त्यामुळं काही माळी समाजाच्या नेत्यांच्या पोटात दुखत आहे. या व्हिडिओतील वक्तव्यामुळं Lakshman Hake यांच्यावर जोरदार टीका झाली. यानंतर त्यांनी समोर येऊन हा व्हिडिओ मॉर्फ केलेला, बदललेला असल्याचा दावा सुद्धा केला आणि एक मोठा कट हे सगळं करण्याच्या मागं आहे असा आरोप सुद्धा त्यांनी केला. नेमका हा सगळा वाद कशावरून निर्माण झालाय? आजपर्यंत ओबीसी समाजाचं मुख्य नेते म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Chhagan Bhujbal यांच्याकडे पाहिलं जात होतं, पण Lakshman Hake यांच्या व्हायरल व्हिडिओतील कथित वक्तव्यानंतर ओबीसी समाजात नेतृत्वावरून संघर्ष सुरू आहे का अशी चर्चा सुद्धा एका बाजूला सुरू झाली आहे. Lakshman Hake यांचा आरोप असा आहे की काही लोक ओबीसी समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्यांनी मनोज जरांगे आणि Hanumant Daigode यांच्यावर दोन समाजात फूट पाडण्याचा कट रचल्याचा थेट आरोप सुद्धा केला आहे. त्यांनी पोलिसांत तक्रार सुद्धा दाखल केली आहे की हा प्रकार समाजाला तोडण्याचं एक षडयंत्र आहे असं Lakshman Hake यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे हाके यांनी आपल्या भूमिकेबद्दल स्पष्टीकरण देताना सांगितलं, गेल्या 2 वर्षापासून ओबीसी समाजाच्या एकजुटीसाठी आपण काम करत आहोत. त्यांनी Chhagan Bhujbal यांचा आदर आपण नेहमीच करत आलो आहोत असं सुद्धा सांगितलं. Chhagan Bhujbal आमचे नेते आहेत असं सुद्धा ते म्हणाले. त्यांच्या मते केवळ कोणत्याही राजकीय हेतून नाही तर सामाजिक हेतून मी काम करत आहे. लक्ष्मण हाकेंचा नेमका संघर्ष कोणता आहे आणि आज असा प्रश्न निर्माण झाला आहे की Lakshman Hake नेमके कोण आहेत? तर Lakshman Hake यांचा प्रवास एका साध्या मेंढपाळाच्या मुलापासून ते प्राध्यापक होण्यापर्यंतचा आहे. ओबीसी चळवळीतील एक मुख्य कार्यकर्ता म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. चांगल्या पगाराची नोकरी सोडून त्यांनी ओबीसी आणि धनगर चळवळीला स्वतःला झोकून दिलं. पण सर्वात जास्त लक्षात राहिलं ते पुण्यामध्ये त्यांनी केलेलं आंदोलन. पुण्यामध्ये त्यांनी पोतराजाच्या अवतारामध्ये केलेलं आंदोलन हे आजही कित्येकांच्या लक्षात आहे. Sharad Pawar गटानं काढलेला मंडल आयोग यात्रेला सुद्धा त्यांनी विरोध केला आणि ही यात्रा ढोंगी आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. महादेव जानकर यांच्या दुटप्पी भूमिकेवरही त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यांच्या मते काही नेते दोन्ही बाजूने बोलून समाजाला धोका देत आहेत. जे ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या बाजूने उभे राहतात ते कोणत्याही समाजाच्या बाजूने उभे नसतात असं त्यांचं स्पष्ट मत आहे. यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर सुद्धा निशाणा साधला. त्यांच्यावर बोलत असताना Lakshman Hake असं म्हणाले की संदीप क्षीरसागर ओबीसींचे नेते होऊच शकत नाहीत. त्यांना भटके आणि विमुक्त या शब्दांबद्दल तरी ओळख आहे का? आज महाराष्ट्रात ओबीसी आणि मराठा समाजात आरक्षणावरून संघर्ष सुरूच आहे, पण याच मुद्द्यावर दोन समाजात वाद लावण्याचं काम काही लोक करत आहेत असा आरोप लक्ष्मण हाकेंनी केला. जो समाज शेकडो वर्षापासून गुन्ह्यागोविंदानं महाराष्ट्रात राहत आलाय त्याच समाजात आता दुसऱ्या समाजाची व्यक्ती आली तर संशयाचं वातावरण निर्माण झालंय. फोडा आणि राज्य करा हे धोरण पुन्हा एकदा वापरलं जातंय का असा प्रश्नच आता महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला पडू लागलाय. Lakshman Hake यांच्या दाव्यानुसार जर त्यांचा हा व्हिडिओ मॉर्फ केलेला असेल तर हे दोन समाजांना तोडण्याचं षडयंत्र आहे का, ज्यामुळे दोन समाजात मोठी दुफळी निर्माण होऊ शकते आणि महाराष्ट्राला हे सगळ्यात मोठं नुकसानकारक असू शकतं.
राजकारणाच्या या खेळात सामान्य माणसाला काय मिळणार हा प्रश्न मात्र नेहमीच अनुत्तरित राहतो. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? Lakshman Hake यांचा जो व्हिडिओ आहे तो मॉर्फ केलेला आहे का? 29 ऑगस्टला होणाऱ्या जरांगेंच्या आंदोलनाला Lakshman Hake नक्की कोणतं उत्तर देतात? या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या पब्लिक माईकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.